हे बघा आपली कोकण रेल्वे दिसत असेल, भली मोठी विहीर आहे. जे त्यावेळेस आम्ही आपण आता आलो नागोठणे येथे आणि जायचं आहे अवचितगडला. सो मुंबईच्या गोवा हायवेला आता थोडासा रेस घेतला आहे आणि ती समोर दिसते ती नागोठण्याची कमान आहे आणि हा इकडे सरळ गेला आहे अवचित रोहाकडे. नागोठणा रोह्याचा हा जो घाटमार्ग आहे तो खूपच सुंदर असा आहे. आजूबाजूला असले दुतर्फा असणारी ही झाडं, घनदाट झाडं, त्याच्यामुळे तुम्हाला रस्त्याला मोटरसायकल चालता चालवताना एवढी मजा येते हे की विचारून सोय नाही. कारण की दुतर्फा असणारी झाडी, त्यात तो पूर्ण सावली असणारा रोड, असा एक मस्त अनुभव त्या रोडवरती येतो तुम्हाला आणि तो तुम्हाला सरळ मेढ्यापर्यंत जाऊन घे घेऊन जातो हा रस्ता. सो मी आज आलो आहे अवचितगड. अवचितगड हा रोहाचे रोहाला आहे. साधारणतः रोहापासून सात आठ किलोमीटरवरती हा अवचितगड आहे आणि हा पूर्ण असा जंगल आहे गडाच्या खालती. तुम्हाला दाखवतो हे जंगल, हे सगळं जंगल आहे गडाच्या गडाच्या खालती अशी विहीर आहे एक. गडाच्या खालती एक तुम्हाला अशी विहीर आहे. इथे एक गडाच्या खालतीच विहीर आहे, तुम्हाला दाखवते विहीर. ही विहीर आहे, विहीर. आणि हा सगळा अवचितगडचा खालती खालचा भाग. गडाच्या खालती असं तुम्हाला ॲरो आहे जो तुम्हाला गडाकडे दाखवणाऱ्या वाटेसंदर्भात दाखवते. ते असा व असा ॲरो तुम्हाला दाखवते गडाकडे जाणारे वाट. तो चला वरती चाललो आहे गडाच्या वर, बघूया गड कसा आहे तो. अवचितगडाचा ट्रेक करायचं झाले तर कारण की ह्या किल्ल्याच्या चहूबाजूनी घनदाट जंगल आहे, त्यामुळे तुम्हाला असं चढताना असं थकवा जाणवणार नाही. हे बघ तुम्हाला दाखवते, हे सगळं खूप झाडी आहे आणि खाली असं जंगल आहे पूर्ण हे असं.
थोडा विश्रांतीसाठी बसलो आहे आणि तो समोर किल्ल्याचा आपल्याला झेंडा फडकताना दिसेल. थंड आहे वातावरण, थंड आणि सगळे धुकं पसरलं आहे, थोडंफार आहे. सकाळी तर खूपच होतं. मग मागे येल्लूर किल्ल्यावरती गेलो होतो, टोटली एकही झाड नाही. आठ किलोमीटर असं चाललो आणि तेव्हा कुठे तर बेळगावच्या येल्लूर किल्ल्यावर गेलो. तो व्हिडिओ पण नक्कीच बघा, खूप चांगला असा पन्नास फुटाचं असं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे येल्लूर किल्ल्यावर बेळगावच्या. खूप असं धु धुकं होतं इथे. आता थोडंसं सूर्यवरती आलं, थोडंसं कमी झाले धुकं, पण आहे थोडंफार. चला चला निघूया गडावरती. वरती चालताना अशी एक सिंगल पायवाट आहे, सिंगलची पायवाट आहे आणि ही खालती अशी ही दरी आहे आणि ही सिंगल अशी ही पायवाट. वरती पायथ्याला आलं की इथे अशी विरगळ आहे, तो दाखवतो विरगळ बघूया. गडाच्या पायथ्याला ही विरगळ आहे, सगळ्या विरगळ. विरगळ म्हणजे त्यावेळेसचे युद्धाचे प्रसंग असे त्या वीराबद्दल त्या याच्यावरती शिळेवरती प्रसंग असे असतात. तो सो ही आहे ती विरगळ. मे बी अवचित गडाच्या पायऱ्यापर्यंत पोचलो आहे. गडावरच्या जाणाऱ्या पायऱ्या दिसू लागल्या. किल्ल्याच्या महादरवाजापर्यंत पोचलो आहे आणि हा दरवाजा महादरवाजा बघू शकता गाडी, हा महादरवाजा आपण बघू शकता. इकडं पुढे जाऊया आपण पायवाट काढत. हा किल्ल्याचा महादरवाजा आहे, हा आहे महादरवाजा किल्ल्यावरचा. आणि महादरवाजा अशा तऱ्हेने बांधला जायचा जेणेकरून शत्रूंनी जर समोरून हल्ला केला तर त्या महादरवाजाचे संरक्षण व्हावे अशा हेतून हा हल्ला जायचा की पटकन असा लक्ष देत नाही. हा महादरवाजा बघितल्यावर खुमण्या केलेत कदाचित त्या महादरवाजाच्या इकडे जाऊया. हा महादरवाजा आणि आपण गडाच्या आतमध्ये जाऊया. हा गड आतमध्ये गेले की हे शरबचं चित्र, हे शरबचे चिन्ह आहे, जे शरब.
त्याच्यावरती आले की समोर या इथे समोर एक तोफ आहे. ही किल्ल्यावरची ही तोफ आहे आणि हा आहे तिकडचा वाड्याचे हे अवशेष आहेत. हा दिसते सगळा हा वाड्याचे अवशेष, ही तोफ आणि तो आहे महादरवाजा जिकडनं आपण एंट्री केली. हा वरती आपण आता वरती जातोय. अजून एक असा दरवाजा आहे. अजून एक दरवाजावरती पण तोफ ठेवली आहे. तो आपला अजून एक दरवाजा ओलांडला की इथे फार मोठं तळ आहे. तळावर विहीरच आहे, फार मोठी विहीर आहे. बापरे, खूपच मोठी विहीर आहे. कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला समजलं नाही पण खूपच अशी मोठी विहीर आहे गडावरती. बाप, म्हणजे जबरदस्त अशी मोठी विहीर आहे. म्हणजे त्यावेळेचं म्हणजे इकडचा काय राबता असेल तर कळून येतो गडावरचा. म्हणजे खूप मोठी विहीर आहे. ऑसम. छोटा दरवाजा ओलांडला की एक समोर हे देऊळ आहे आणि इथे अजून खाली जायला एक रस्ता आहे. हे या गडावरचं शंकरांचं मंदिर, मंदिर जाऊन पाया पडूया. खाली आले की असं तळ आहे. पाण्याचे मोठं नियोजन वाटतं इथे या गडावरती. हे सगळं इथे हौद होते, टाके आहेत गडावरचे, हे सगळे गाण्याचे टाके. आणि इथे मला वाटतं मूर्ती आहे. आले की असं एक अजून एक दरवाजा लागतो. तर पुढे दरवाजाच्या पुढे काय असं बघूया. मला वाटतं हा बालेकिल्लाचा भाग असावा पुढचा. गड खूप चांगला आहे. किल्ल्यावरून असा काही तुम्हाला दृश्य दिसतं ना, कमालीचे दृश्य आहे. ते तिथे काहीतरी नदी आहे वाटतं, ही आपली रोह्याची नदी आहे. आणि हा सगळा रोह्याचा इकडनं असा मस्त व्ह्यू. दुपारचे अकरा वाजलेत साधारण. हे बघा आलं की असं अजून रस्ता जातो. सध्या आपला टाईम आहे तर मग तिकडे जात नाही, पण असं इथे पण अजून खोबणे आहेत. मला वाटतं इथे पण त्यावेळेस दरवाजा किंवा काहीतरी असू शकतं. आता त्याचे फक्त पडजे अवशेषच उरलेत आणि पडझड झालेले अवशेष आहेत. मला वाटतं दरवाजा असावा कदाचित. आणि हा तो तिकडचा वरचा किल्ल्यावरचा भाग. ते पण अजून एक खालती उतरले, अजून एक तोफ आहे. काय मला वाटतं बालेकिल्ला असावा. गडाचा इकडचा त्या साईडचा भाग बघून झाला, आता पुढचा भाग बघूया आपण. अजून एक इथे पाण्याचं टाकं आहे. मला वाटतं टाकं पाणी साचले म्हणजे टाकत असावं असं आहे. पुढे जाऊया आणखीन गडाच्या इथे.
अजून एक दरवाजा लागतो हॅरो, ती पण हे वाड्याच्या अवशेषाचा साईडचा भाग आहे. आणि हा तर आहे ते टेंट लावलं. ते अजून पुढे एक आलं आहे की दिंडी दरवाजा लागतो. आहे दिंडी दरवाजा. ही आहे, ही अशी दरी आहे आणि ती आपली कोकण रेल्वे चालली आहे तिकडनं. हे बघा आपली कोकण रेल्वे दिसत असेल, झूम केलं आहे तर किती दिसतं ते माहिती नाही. कोकण रेल्वे चालली आणि ही दरीचा भाग, हे दरी, हा सगळा दरीचा भाग आहे. ही सगळी मस्त असा व्ह्यू. चला पुढे जाऊया. इथे या गडावरती हा गड आहे जो मला वाटतं शिलाहारकालीन होता. काही राजवटीसुद्धा तो गेला. या किल्ल्याच्या वरती इंग्रज सरकार होतं तेव्हा इंग्रज अधिकाऱ्यांनी या किल्ल्याची पॅथर का बर्गर नाव याचं, पॅथर का प्रथर असं त्या किल्ल्या इंग्रज अधिकारी ह्या गडाची बऱ्यापैकी खूप अशी नासधूस अशी केली. आणि आता काही भाग शिल काही अवशेष शिल्लक आहे. हा एक गडावरचा अजून एक भाग आहे आणि इकडे जाऊया आपण. ही अजून एक तोफ आहे, क्रमांक दिला आहे तो क्रमांक तीन. आणि हा सर अजून एक व्ह्यू तटावरना दिसतोय. सगळं गडावरचं, गडावरचं हे सगळं गड आहे. हा सगळा इकडे हा सगळा गडावरनं आपला आजूबाजूचा प्रदेश बघता येतो. मुख्यतः गड कदाचित शत्रूवरती हालचालीवरती नजर ठेवण्याकरता गड बांधला असावा. शिवाय इकडचा आजूबाजूला गावातला जो महसूल गोळा करण्यासाठी किंवा इकडे अजून एक काही गड आहेत आजूबाजूला पण आहेत. घोसाळगड आहे, तळगड आहे, ही तिकडे नदी आहे. त्या हा सगळं यासाठी हा गड मुख्यतः बांधला असावा. हा कदाचित त्या काळचा हा वाडा असावा.
आपलं गड बघून झालं आहे. दहा वाजता गडाला चढायला सुरुवात केली होती. स साधारणतः सव्वा बारा साडेबारापर्यंत पोचलो. सुंदर आहे, छान आहे. नक्की या गडाला भेट द्या. दुर्ग संवर्धनाची फार गरज आहे. आणि पर्यंत पोचलो आहे. हा समोर दिसतोय तो महादरवाजा. बघण्यासारखा गड आहे. नक्की कधी रोह्याला आलात तर नक्की या अवचित गडाला भेट द्या. जवळ घोसाळगड, तळगड आहे, या गडामध्ये भेट देऊ शकता वेळात वेळ काढून. सो आता आम्ही निघालो आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. Thank you, bye.